आणि आता घेऊयात इतर बातम्यांचा वेगवान आढावा हंड्रेड एक्सप्रेसमधून. Maharashtra त ओमायक्रॉनच्या ताज्या केसेसनं विक्रमी संख्या गाठलेली आहे. गेल्या चोवीस तासात Maharashtra मध्ये ओमायक्रॉनचे एकशे अठ्ठ्याण्णव नवे रुग्ण आढळलेत. यापैकी एकशे नव्वद रुग्ण हे एकट्या मुंबईत आढळलेत. ठाण्यातही चार तर सातारा, नांदेड, पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये प्रत्येकी एक आढळलाय. मात्र यापैकी किती केसेसना रुग्णालयात भरती होण्यास सांगितलं याची आकडेवारी मात्र सरकार जारी करत नाहीये. पण एकूणच पहिल्या आणि दुसऱ्या लाटेच्या तुलनेत ओमायक्रॉनमुळे रुग्णालयात भरती कराव्या लागणाऱ्या रुग्णांची संख्या ही बरीच कमी आहे. मुंबईत कोरोनाचा विस्फोट झालाय, यामुळे मुंबईवरचं ओमायक्रॉनचं संकट आणखी गडद झालेलं आहे. मुंबईत कोरोना बाधितांची संख्या झपाट्यानं वाढली आहे. मुंबईत दिवसभरात तीन हजार नऊशे अठ्ठावीस रुग्णांची नोंद झाली आहे. बुधवारी ही आकडेवारी दोन हजार पाचशे दहा इतकी होती. मुंबईत संसर्ग दर हा आठ पूर्णांक पाच टक्के इतका आहे. राज्यात दिवसभरात पाच हजार तीनशे अडुसष्ट रुग्णांची नोंद झाली आहे. राज्याचे महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनाही कोरोनाची लागण झालेली आहे. अहमदनगरमधील तीन मोठ्या नेत्यांना कोरोना झाल्याचं समोर आलंय. मंत्री प्राजक्त तनपुरे, राधाकृष्ण विखे पाटील यांच्यानंतर आता महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनाही कोरोना झाल्यानं राज्यातील नेत्यांमध्ये कोरोनाचा संसर्ग मोठ्या प्रमाणात झाल्याचं समोर आलंय. Maharashtra च्या मंत्रालयात ओमायक्रॉनचा शिरकाव झालाय. मंत्रालयातील तीन कर्मचाऱ्यांना ओमायक्रॉनचा संसर्ग झालाय. यातील दोन जण हे पोलीस कर्मचारी आणि एक लिपिक आहे. तिघही कल्याणचे रहिवासी आहेत. तिघांना सध्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहे. दरम्यान संपर्कात आलेल्यांचा शोध घेऊन चाचणी करण्यात येते. बॉलिवूड अभिनेत्री नोरा फतेहीलाही कोरोनाची लागण झालेली आहे. नोरानं सोशल मीडियाच्या माध्यमातून ही माहिती दिलेली आहे. तसंच तिनं स्वतःला आपल्या राहत्या घरी आयसोलेट केलेलं आहे. तर याआधी अभिनेता अर्जुन कपूर कोरोना पॉझिटिव्ह निघाला होता. त्यामुळे बॉलिवूड कलाकारांना सुद्धा कोरोनाचा विळखा पडत असल्याचं दिसतंय. नांदेडमधील माळेगावच्या खंडोबा देवाची यात्रा ओमायक्रॉनच्या पार्श्वभूमीवर रद्द करण्यात आलेली आहे. ही यात्रा रद्द असली तरी एकतीस डिसेंबर ते सहा जानेवारीत खंडोबा देवाची पालखी सोहळा दर्शनासाठी सुविधा देण्यात आली आहे. मात्र कोरोनाचे नियम पाळूनच भाविकांना दर्शन देण्यात येणार आहे. यात्रा बंद असल्यामुळे कोट्यावधी रुपयांची उलाढाल बंद झाली आहे. यामुळे परिसरातील व्यापारी हवालदिल झाले आहेत. सिंधुदुर्ग जिल्हा सत्र न्यायालयानं नितेश राणेंचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळल्यानंतर आता मुंबई हायकोर्टाचा पर्याय राणेंसमोर आहे. दरम्यान आम्ही हायकोर्टाचं दार ठोठावणार असल्याचं भाजप आमदार प्रसाद लाड यांनी म्हटलंय. तर चर्चा करून हायकोर्टात जाऊ अशी प्रतिक्रिया नितेश राणेंचे वकील संग्राम देसाई यांनी दिली आहे. नारायण राणेंवरील कारवाई ही सूडबुद्धीनं सुरू असल्याची टीका भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी केली आहे. चंद्रकांत पाटलांनी त्यांच्यावर ही टीका केली आहे.
महाविकास आघाडीतून कोण आधी बाहेर पडतो यावरून महाविकास आघाडीच्या घटक पक्षांपेक्षा मध्ये चढाओढ सुरू आहे आणि पवारांचा ताज्या वक्तव्याला वक्तव्याचा तोच संदर्भ आहे असा दावा भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी केलाय. मध्यंतरी मला एक गेंडा भेटला होता, महाविकास आघाडीची कातडी माझ्यापेक्षाही जाड आहे असं गेंडा मला म्हणाला, अशी खोचक टीकाही त्यांनी केली आहे.
राज्याच्या राजकारणामध्ये आता पहिल्यांदा कोण बाहेर पडायचं सरकारमधून आणि बीजेपीच्या बरोबर सरकार कोणी करायचं याची चढाओढ चाललेली आहे. मला असं वाटतं की गेले दोन दिवस ते चाललं आहे, त्या चढाओढीचाच तो परिणाम आहे. कोण बाहेर पडणार आणि बीजेपी बरोबर सरकार कोण करणार याची चढाओढ चाललेली आहे आणि त्या चढाओढीमध्ये गेल्या दोन दिवसातल्या घटना ह्या पूरक आहेत.
आता तुम्ही मग कोणासोबत जाऊ इच्छिता?
माहीत नाही, माहीत आमची एकटा प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगण्या इतकी हुकुमशाही आमची नाही, आमची लोकशाही आहे.
कणकवली शिवसेना कार्यकर्त्यांनी जोरदार जल्लोष केलेला आहे. जिल्हा बँक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उमेदवार संतोष परब यांच्यावर जीवघेणा हल्ला झाला होता. या प्रकरणी भाजप आमदार नितेश राणेंवर गंभीर आरोप करण्यात आले. दरम्यान अटकपूर्व जामीन अर्जासाठी नितेश राणे यांनी सिंधुदुर्ग सत्र न्यायालयात धाव घेतली, मात्र कोर्टानं त्यांचा जामीन अर्ज फेटाळून लावलाय. त्यानंतर कणकवलीत शिवसेना कार्यालयाबाहेर कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष केलाय. नितेश राणेंचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळल्यानंतर शिवसैनिकांनी जल्लोष केलेला आहे. मुंबईतील शिवसेना भवनाबाहेर शिवसैनिकांनी जल्लोष करत नितेश राणेंविरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे. काही दिवसांपूर्वी नितेश राणेंनी विधानभवनाबाहेर आदित्य ठाकरेंना पाहून मांजराचा आवाज काढला होता, त्यामुळे शिवसैनिकांमध्ये संतापाची भावना आहे. ओमायक्रॉनमुळे पुन्हा एकदा विवाह सोहळ्यांवर विरजण पडल्याचं दिसतंय. विवाहासाठी सभागृहात शंभर जणांची मर्यादा असणार आहे, त्यामुळे ज्यांनी एक हजार पत्रिका छापल्या त्यांची अडचण झाली आहे. या हजारपैकी कोणत्या शंभर जणांना बोलवावं अशा पेचात वधूवर कुटुंबीय पडलेले आहेत, तर काही ठिकाणी प्रिंट केलेल्या पत्रिका पडून आहेत. स्वयंघोषित बाबा कालीचरणचा आणखी एक वादग्रस्त वक्तव्य समोर आलेलं आहे. धर्मसंसदेतील वादग्रस्त वक्तव्याप्रकरणी कालीचरणना पोलिसांनी अटक केली आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधींसंदर्भात आक्षेपार्ह वक्तव्याप्रकरणी ही कारवाई करण्यात आली आहे. मात्र धर्मसंसदेतील हे त्यांचं एकमेव वक्तव्य नाही. काही दिवसांपूर्वी कल्याणमध्ये झालेल्या एका कार्यक्रमातही हा बाबा हिंदू मुस्लिम समाजामध्ये तेढ निर्माण होईल असं बरळलाय. त्याचसोबत पंडित जवाहरलाल नेहरू आणि महात्मा गांधींबद्दलही त्यानं आक्षेपार्ह वक्तव्य केलंय.
पिंपरी चिंचवडमध्ये एका तोतयानं पोलिसांना गंडवलेलं आहे. या तोतयाला पोलिसांनी मुंबईतल्या जोगेश्वरीतून अटक केली आहे. आरोपीनं पिंपरीच्या पोलीस अधिकाऱ्यांना फोन करून आपण अहमदाबादचे पोलीस आयुक्त विजय सिंग असल्याची बतावणी केली. पिंपरीत मोठी घटना घडणार असल्याचं त्यानं सांगितलं. खबऱ्याला पैसे द्यावे लागतील असं सांगत त्यानं पोलीस अधिकाऱ्यांना चोवीस हजार रुपये ट्रान्सफर करण्यास सांगितले. मात्र पैसे ट्रान्सफर केल्यानंतर मोबाईल बंद झाला. हा सगळा गौड बंगाल पोलिसांच्या लक्षात आल्यानंतर पोलिसांनी तपासाची सूत्र फिरवली आणि आरोपीला मुंबईतून अटक केली आहे. परभणीतील पाथरीच्या सेलू कॉर्नर इथे आज ऊस उत्पादन शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. साखर कारखान्याची थकीत एफ आर पी आणि रेणुका शुगर कारखान्याची गाळप क्षमता वाढवण्याच्या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलं. मात्र या रास्ता रोकोमुळे महामार्गावरील दोन्ही बाजूची वाहतूक अडीच तास ठप्प होती. परभणीच्या जिंतूर येथील आडत व्यापाऱ्यानं गळफास घेत आत्महत्या केलेली आहे. आशिष कळम कळमकर असं मृत व्यक्तीचं नाव आहे. ते शहरातील प्रसिद्ध आडत व्यापारी होते. चंद्रगिरीच्या टेकडीवर असलेल्या लिंबाच्या झाडाला गळफास घेत त्यांनी आत्महत्या केलेली आहे. आत्महत्येचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. नागपुरातील हुडकेश्वर परिसरात दुकानातील नोकरानं मालकाच्या घरात चोरीचा डाव साधलेला आहे आणि पंधरा तोळे सोन्याचे दागिने हे तिजोरीतून लंपास केले आहेत. मात्र पोलिसांच्या नजरेतून तो वाचू शकला नाही. सिरबाते कुटुंबियाच्या दुकानात काम करणारा मयूर यानं मालकाचं कुटुंब लग्नाला गेल्यानंतर घरात चोरी केली होती. नवी मुंबई पोलीस आयुक्त बिपिन कुमार सिंग यांची उचलबांगडी होण्याची शक्यता आहे. प्रशांत बुर्डे, आशुतोष डुमरे या दोघांपैकी एकाची वर्णी लागण्याची शक्यता वर्तवली जाते. साम टीव्हीला खात्रीलायक सूत्रांकडून ही माहिती मिळालेली आहे. नवी मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात गुन्हे घडून येत असून डान्स बार आणि क्लब संदर्भात नवी मुंबई पोलीस कारवाई करताना दिसून येत नाहीयेत. याबाबत विधानसभेत सुद्धा विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी आवाज उठवला होता. मुंबई ते डोंबिवली हा प्रवास सुखकर व्हावा यासाठी नवी मुंबईमधून ऐरोली काटई उन्नत पुलाचं काम सुरू आहे. परंतु या पुलावरून नवी मुंबईत चढण्यासाठी आणि उतरण्यासाठी मार्गिका बांधण्यात आलेली नाहीये. यामुळे नवी मुंबईमधून जाणाऱ्या या पुलाचा नवी मुंबईकरांना फायदा होणार नसेल तर याचा काय उपयोग असा प्रश्न आमदार गणेश नाईक यांनी उपस्थित केलाय. नागपूर मुंबई समृद्धी महामार्गाचं शिर्डीपर्यंतचं काम येत्या फेब्रुवारीपर्यंत पूर्ण होणं अपेक्षित आहे. या टप्प्यातील केवळ पंचेचाळीस किलोमीटरचं काम बाकी राहिलेलं आहे. हा पाचशे तीस किलोमीटरचा टप्पा आहे. या टप्प्याचं काम मे दोन हजार एकवीस पर्यंत पूर्ण करायचं होतं, मात्र कोरोनामुळे डेडलाईन पाळता आलेली नाहीये. विद्यापीठ कायदा सुधारणा विधेयकाच्या विरोधात नागपूरमध्ये भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलंय. हे आंदोलन राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या गेटसमोर करण्यात आलेलं आहे. यावेळी आघाडी सरकारच्या निषेधार्थ सरकारचा पुतळा जाळून निषेध करण्यात आलाय.
नाशिकमध्ये दोन कॉलेज तरुणींमध्ये फ्रीस्टाईल हाणामारी झालेली आहे. कॅनडा कॉर्नर परिसरातील एका नामांकित महाविद्यालयातील या विद्यार्थिनी आहेत. या मुली कोण आहेत याबाबत कोणतीही माहिती समोर आली नाहीये. मात्र राड्याचा व्हिडिओ सध्या तुफान व्हायरल होतोय. भंडारा जिल्ह्यात नकली नोट छपाई प्रकरणी चौघांना अटक करण्यात आलेली आहे. गोपनीय माहितीद्वारे आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. आरोपींकडून कलर स्कॅनर, प्रिंटर आणि अन्य साहित्य जप्त केलं असून या घटनेचा पुढील तपास लाखांदूर पोलीस करतायत. बीड जिल्ह्यातील माजलगाव शहरात आज एसबीआयच्या सी सीएससी केंद्रातून तब्बल अडीच लाख रुपयांचा रोकड चोरट्यांनी लंपास केलेली आहे. ही चोरीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या घटनेनं माजलगाव शहरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. अहमदनगरमधील बेलापूर येथील बाळासाहेब नेहे यांच्या बंगल्यात पहाटे सहा चोरट्यांनी प्रवेश करत पती पत्नीला चाकूचा धाक दाखवून दरोडा टाकलेला आहे. या दरोड्यामध्ये तब्बल अडीच लाख रुपयांचा मुद्देमाल घेऊन चोरटे पसार झालेत. या घटनेनं परिसरात खळबळ उडाली आहे. खात्यातून गेलेल्या पैशांच्या तक्रारीवर अधिकाऱ्यांनी योग्य ती दखल न घेतल्यानं खातेदारांना बँकेला कुलूप ठोकलेलं आहे आणि कर्मचाऱ्यांना शाखेत कोंडून ठेवलं. बारामती तालुक्यातील कोहाळे बुद्रुक या गावामध्ये हा प्रकार घडलेला आहे. या प्रकरणी खातेदार राजेंद्र रामचंद्र थोपटे यांच्यावर कामकाजात अडथळा आणण्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. अमरावतीमध्ये यंदाच्या थर्टी फर्स्ट सेलिब्रेशनवर ओमायक्रॉनची दहशत आहे. घरात राहून थर्टी फर्स्ट साजरा करण्याचं आवाहन पोलिसांनी केलंय. शहरात पंधराशे पोलिसांचा बंदोबस्त असेल. एकतीस डिसेंबरच्या रात्री शहरातील मुख्य चौक आणि महत्त्वाच्या मार्गांवर बॅरिकेड्स लावून नाकाबंदी मोहीम राबवली जाणार आहे. अकोल्यातील जळुक्कामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एका युवकानं आत्मदहनाचा प्रयत्न केलेला आहे. पाच वर्ष सरपंचांची मनमानी कारभार सुरू होता. तत्कालीन सरपंचांच्या विरोधात कारवाई करा, अन्यथा तीस डिसेंबरला आत्मदहन करणार असं निवेदन त्यानं दिलं होतं. कोणतीही कारवाई न केल्यानं त्या युवकानं आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील निवघा बाजार इथला तरुण शेतकऱ्यानं गळफास लावून आत्महत्या केली आहे. ज्ञानेश्वर बाबूराव वाघमारे असं या शेतकऱ्याचं नाव आहे. या अल्पभूधारक शेतकऱ्याचं अतिवृष्टीमुळे सोयाबीनचं नुकसान झालंय. रबी पीकही हातून गेल्यानं कर्ज कसं फेडायचं या विवंचनेतून त्यानं आपलं जीवन संपवलंय. बीड जिल्ह्यात देवस्थानांनी जमीन हडपल्याप्रकरणी महसूलमधील बड्या अधिकाऱ्यांविरोधात आणखी एक गुन्हा दाखल झालेला आहे. बीड शहरातील प्रसिद्ध शहेनशाह वली दर्ग्याच्या चारशे पाच एकर जमीन भूमाफियांनी हडपल्याचं समोर आलंय. साम टीव्हीच्या बातमीनंतर आता जमीन घोटाळ्याच्या तपासाला वेग आलाय. कोरेगाव भीमा विजयस्तंभावर शौर्य दिन यंदाच्या वर्षी जल्लोषात साजरा होणार आहे. विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी लाखोंच्या संख्येनं जनसमुदाय जमा होणार आहे. नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं पुणे ग्रामीण पोलीस आणि पुणे शहर पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलाय.
चाकण पोलीस स्थानकात लाचलुचपत विभागानं कारवाई केलेली आहे. पोलीस उपनिरीक्षक सोमनाथ झेंडे आणि त्याचा मित्र अख्तर शेखावत अली शेख याला पंच्याऐंशी हजारांची लाच घेतल्याप्रकरणी अटक करण्यात आली आहे. न्यू इयर सेलिब्रेशनवर प्रशासनाची करडी नजर असणार आहे. सोसायटीच्या पार्किंगमध्ये किंवा टेरेसवर पार्टी करणार असाल तर पोलीस कारवाईला सामोरं जावं लागणार आहे. या पार्ट्यांवर महापालिका आणि पोलिसांकडून निर्बंध घालण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. या पार्ट्यांवर पोलिसांकडून अचानक छापेमारी करून गुन्हे दाखल होणार आहेत. नवीन वर्षाच्या पार्ट्यांवर पुण्याच्या उत्पादन शुल्क विभागाची नजर असणार आहे. पुणे शहरात भेसळयुक्त मद्यविक्री रोखण्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभागानं पाच पथकं तैनात केली आहेत. त्यांच्याकडून उपहारगृह आणि विविध ठिकाणांची तपासणी केली जाणार आहे. आणि यासह बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. पाहत रहा Saam T V.